कल्याणजवळच्या अंबरनाथमध्ये चक्क कारनं एकाची हत्या. कौटुंबिक वादातून दोन मोठ्या गाड्यांमध्ये धुमश्चक्री, एकाचा मृत्यू. कल्याण आणि बदलापूरमधील रेल्वे वाहतूक हळूहळू पूर्वपदावर. पाच ते दहा मिनिटांच्या विलंबानं लोकल वाहतूक सुरू. तब्बल बारा तासांनी पोलिसांनी आंदोलन पांगवलं. आंदोलकांवर पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज, काही आंदोलक ताब्यात. आंदोलन पांगवल्यानंतर आंदोलकांकडून स्टेशन बाहेरील वाहनांची तोडफोड, जमावाकडून एसटी बसवर दगडफेक, तर एका पोलिसाची खासगी गाडीही फोडली. बदलापूर प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, हेड कॉन्स्टेबल निलंबित. गृहमंत्री devendra fadnavis यांचे आदेश. बदलापुरातील चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या चौकशीसाठी एसआयटीची स्थापना. खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालणार. उज्ज्वल निकमांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती. दहा दिवसात चार्जशीट दाखल करणार. पुण्यातल्या नामांकित शाळेत सातवीतल्या मुलीवर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न. शाळेतल्याच एकोणीस वर्षांच्या तरुणाला अटक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.